Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Purandar तालुक्यातील केतकवळे येथून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते आहे. पुरंदर तालुक्यातील केतकवळेत शालेय पोषण आहारातून चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शालेय पोषण आहारात अळ्या, किडे याशिवाय एक्सपायर तेल व मसाल्यांचा वापर होत असल्याचं पालकांनीच उघडकीस आणलं आहे. जाणून घेऊया या बातमीमध्ये या बाबतीत सविस्तर. पुरंदर तालुक्यातील केतकवळे येथे शालेय पोषण आहारातून चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याचा धक्कादायक प्रकार जागरूक पालकांमुळे उघडकीस आला असून यामुळे आता पुरंदर तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. केतकवळे येथील अंगणवाडीतील चिमुकल्यांच्या शालेय पोषण आहारात अक्षरशः अळ्या, किडे आढळले असून हा पोषण आहार तयार करण्यासाठी वापरले जाणारे मसाले व तेल हे एक्सपायर झालेले असल्याचं पालकांनीच उघडकीस आणलं आहे. एकंदरीतच अशा प्रकारे चिमुकल्यांच्या जीवाशी होणारा हा जीवघेणा खेळ थांबवा व यातील दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करा अशी मागणी येथील पालक राहुल पांगारकर यांनी चावडी न्यूजशी बोलताना केली आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीची दखल घेत बेजबाबदार व कामचुकारपणा करणाऱ्या व चिमुकल्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या दोषी कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करून या बाबतीत एका पथकाची नेमणूक करून तालुक्यातील सर्वच शाळातील शालेय पोषण आहाराची तपासणी करावी अशी मागणी आता पालकांकडून केली जात आहे. मुळात पालकांनी या बाबतीतला हा गंभीर प्रकार उघडकीस आणला, मग यातील जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते काय झोपले होते का? प्रशासन या पोषण आहाराच्या बाबतीतलं जे मटेरियल वापरलं जातं आहे, जे साहित्य वापरलं जातं आहे, जो किराणा वापरला जातो आहे, जे धान्य वापरलं जातं याची तपासणी करण्यासाठी कधी येतात का? वरिष्ठ अधिकारी देखील या अंगणवाडी किंवा शाळांना भेट देऊन शालेय पोषण आहाराची तपासणी करतात का, हा देखील आता सवाल उपस्थित केला जातोय. एकंदरीतच काय, केतकावळे येथील हा अतिशय गंभीर प्रकार आहे. केतकावळे येथील या गंभीर प्रकाराबाबत खरंच कारवाई होणार की केवळ कारवाईचा व तपासण्यांचा फार्स करून कागदी घोडे नाचवले जाणार व हे प्रकरण देखील दाबले जाणार, आता हे असा देखील संतप्त पालक व नागरिकांकडून सवाल उपस्थित केला जातोय. एकंदरीत काय, निव्वळ कारवाईचा फार्स व कागदी घोडे नाचवण्यापेक्षा संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता पालकांकडून जोर धरत आहे. चावडी न्यूजशी बोलताना पालक राहुल पांगारकर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, मी राहुल केशव पांगारकर, केतकावळे गावचा रहिवासी. आमच्या इथे अंगणवाडीमध्ये माझा मुलगा शिवराज राहुल पांगारकर शिकत आहे. त्या ठिकाणी अंगणवाडीच्या पोषण आहारामध्ये मुगाची डाळ, हरभरे, तांदूळ, तेल एक्सपायर झालेलं तेल, मसाले ते पण एक्सपायर झालेले या ठिकाणी आढळले होते आणि डाळीच्या सुकटीच्या तांदळामध्ये आम्हाला आळे गावलेले. तेच 2 दिवस झाले सांगून सुद्धा तोच आहार आज या ठिकाणी बनवला गेला होता. त्या आहाराच्या चेकिंगसाठी माळे मॅडम सासवडवरनं त्यांना आम्ही बोलवलं. सगळा आहार चेक केला. त्यामध्ये चेकिंग करून पॅकिंग करून पंचनामा केला. त्या पंचनामा करून तो माल सर्व घेऊन गेलेले. या ठिकाणी आम्हाला सरकारला एकच सांगायचं आहे की मुलांच्या जीवाशी खेळू नका, की जेणेकरून त्यांना फूड पॉयझन वगैरे काय होण्यासारखी परिस्थिती झाली होती. इथून पुढे आमच्या शाळेला चांगला आहार मिळावा हेच ग्रामस्थांची अपेक्षा आहे. चावडी न्यूजला ही गोष्ट व्हिडिओद्वारे देत आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आत्ता ऐकलेली राहुल पांगारकर या पालकांची प्रतिक्रिया बरंच काही सांगून जाते. आपला पाल्य, आपला पोटचा पोर ज्या अंगणवाडीमध्ये ते मोठ्या विश्वासाने पाठवतात आणि त्या ठिकाणी तो शालेय पोषण आहार म्हणून जे अन्न खातोय ते अन्न हे त्यामध्ये जर आळ्या आणि किडे असतील तर एका बापाला किती वेदना होत असतील. याशिवाय राहुल पांगारकर यांनी जे सांगितलेलं आहे ते अत्यंत भयानक वास्तव आहे. त्यांनी हे सर्व उघड केलं आहे. परंतु आता प्रशासनाने मात्र याकडे कानाडोळा न करता संबंधित दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावरती तात्काळ कारवाई करणं व यासोबतच पुरंदर तालुक्यातील शालेय पोषण आहाराबाबत लवकरात लवकर भरारी पथक नेमून या शालेय पोषण आहाराचे तपासणी होणं व जर अशाच पद्धतीने तालुक्यातील इतर ठिकाणी सुद्धा जर निकृष्ट दर्जाचा शालेय पोषण आहार चिमुकल्यांच्या पोटात जात असेल तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे, कारण चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अशा दोषींना तात्काळ शासन हे झालंच पाहिजे, अशी मागणी आता पालकांकडून, नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. प्रशासन या बाबतीत काय कारवाई करणार याकडे आता तालुक्यातील पालकांचं व नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. धन्यवाद.